Angel pathology and laboratory, आरोग्य तपासणीतील तुमचा विश्वासू साथी. रक्त, लघवी आणि थुंकी तपासणी योग्य दरात, योग्य वेळेत. Haematology, microbiology, serology, cytology, hormones level, clinical pathology सर्वच तपासण्या एकाच छताखाली.
Biochemistry,
आमच्या विशेष सुविधा: चोवीस तास लॅब खुली, घरी येऊन तपासणीची सुविधा, स्वच्छ आणि सुसज्ज लॅब, अचूक निकाल, परवडणारे दर आणि गोरगरीब लोकांसाठी मोफत सुविधा उपलब्ध. आमचा पत्ता: पहिला मजला, स्टार प्लाझा बिल्डिंग, सावित्रीबाई फुले भाजी मार्केट जवळ, शिळफाटा, खोपोली, तालुका खालापूर, जिल्हा रायगड. संपर्क: Pradeep Prakash Salunke, nine six six five one eight eight two zero seven. Angel Pathology and Laboratory, तुमच्या आरोग्याची काळजी हीच आमची जबाबदारी.
दलित पॅन्थर चळवळीपासून ते दिल्लीतील केंद्रीय मंत्रिपदापर्यंतचा संघर्षमय प्रवास करणारे नामदार रामदास आठवले आता एका विशेष प्रकट मुलाखतीत चाहत्यांसमोर येणार आहेत. एक सप्टेंबर रोजी संध्याकाळी सहा वाजता यशवंतराव चव्हाण प्रतिष्ठान, मुंबई येथे सुप्रसिद्ध दिग्दर्शक आणि अभिनेते महेश मांजरेकर त्यांची मुलाखत घेणार आहेत. रामदास आठवले हे केवळ चारोळ्यांचे बादशाह नाहीत, तर अन्याय, अत्याचार आणि विषमतेविरोधात थेट रस्त्यावर उतरून लढलेले संघर्ष नायक आहेत. दलित पॅन्थर काळापासून आजवर त्यांनी समाजहितासाठी दिलेला लढा, संसदेतला हजरजबाबी अंदाज आणि कविता चारोळ्यांची शैली या सर्वांचा संगम या प्रकट मुलाखतीत दिसणार आहे. महेश मांजरेकर यांचे धारदार सवाल आणि आठवले साहेबांची दिलखुलास उत्तरे यामुळे कार्यक्रम अधिकच रंगतदार होणार आहे. याआधी मांजरेकर यांनी राज ठाकरे यांची मुलाखत गाजवली होती. त्याच धर्तीवर यावेळी आठवले यांची मुलाखतही चाहत्यांसाठी राजकारण आणि मनोरंजनाची खास पर्वणीच ठरणार आहे. केंद्रीय सामाजिक न्याय आणि राज्यमंत्री नामदार रामदास आठवले हे एक संघर्षनायक नेतृत्व असून मागील पन्नास वर्ष ते दलित, बहुजन, आंबेडकरी जनतेसाठी सामाजिक न्यायाचा लढा लढणारे लोकनेते आहेत. त्यांचा चाहता वर्ग संपूर्ण देशात आहे. तसेच त्यांच्या संसदेतील भाषणांचा चाहता वर्ग देखील देशातच नव्हे तर परदेशात देखील आहेत. त्यामुळे नामदार रामदास आठवले यांच्या प्रकट मुलाखतीला येत्या एक सप्टेंबर रोजी सायंकाळी सहा वाजता यशवंतराव चव्हाण प्रतिष्ठान सभागृहात चाहत्यांची फार मोठी गर्दी होईल, यामध्ये तीळ मात्र शंका नाही. वक्रतुंड महाकाय सूर्यकोटी समप्रभ, निर्विघ्न कुरु मे देव सर्व कार्येषु सर्वदा. सुख, समृद्धी, ऐक्य आणि भक्तीचा मंगल सोहळा म्हणजे गणेशोत्सव. सर्व गणेश भक्तांना गणेशोत्सवाच्या हार्दिक शुभेच्छा. शुभेच्छुक डॉक्टर इंद्रजित धर्मराज गोंड, राष्ट्रीय अध्यक्ष, सामाजिक न्याय आणि मानवाधिकार आयोग, भारत.
गणपती बाप्पा मोरया, मंगळमूर्ती मोरया. एकता, बंधुता आणि समृद्धीचा संदेश देणारा उत्सव. चला तर मग सर्वांनी मिळून साजरा करूया श्रद्धा, संस्कार आणि सद्भावनेचा हा मंगल उत्सव म्हणजेच गणेशोत्सव. सर्व गणेश भक्तांना गणेश चतुर्थीच्या हार्दिक शुभेच्छा. शुभेच्छुक रायगड जिल्हा युवक अध्यक्ष Pramod Mahadik, Republican Party of India, Athawale गट. गणपती बाप्पा मोरया, मंगलमूर्ती मोरया. एकता, बंधुता आणि समृद्धीचा संदेश देणारा उत्सव. चला सर्वांनी मिळून साजरा करूया श्रद्धा, संस्कार आणि सद्भावनेचा हा मंगल उत्सव. सर्व गणेश भक्तांना गणेशोत्सवाच्या हार्दिक शुभेच्छा. शुभेच्छुक तुषार तानाजी कांबळे, सचिव, महाराष्ट्र प्रदेश आरपीआय आठवले श्रमिक ब्रिगेड. सुख, समृद्धी, ऐक्य आणि भक्तीचा मंगल सोहळा म्हणजे गणेशोत्सव. सर्व गणेश भक्तांना गणेशोत्सवाच्या हार्दिक शुभेच्छा. शुभेच्छुक रवींद्र उद्धव टिळक, नामवंत उद्योजक, वावोशी.